पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो, आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंग साठी आजच संपर्क करा साईटचा पत्ता लोटस कोर पाठीमागे जुना कासेगाव रोड पंढरपूर मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून शहरात कॉर्नर सभांच्या माध्यमातून प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे गुरुवार दिनांक सत्तावीस नो नोव्हेंबर रोजी नागालँड चौक येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉ प्रणिता भालके व प्रभाग क्रमांक बारा व तेरामधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके अनिल सावंत नागेश भोसले साईनाथ अभंगराव यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना पहा ते काय म्हणाले डॉक्टर प्रेमितीबाई भाजप आणि तिथले उमेदवार असलेले आपले सर्वांना शहराला सुपरिचित असलेले उमेदवार आदरणीय नागेश काका भोसले व आदरणीय धोत्रे ताई आणि उपस्थित असले युनिव्हर्सिटी एक महत्वाचा टप्पा मानली जाणार कारण या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक गोष्टी अधोरेखित केल्या जा जाणार आहेत खऱ्या अर्थानं आपण बघितलं निवडणूक लागल्यापासून आम्ही बघतोय की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूला भूमिका कशी घेतली जाईल याचा प्रयत्न करते ही वाईट पालखे जाऊन आले की सांगावं लागेल की कुठंतरी खऱ्या अर्थानं अभिमानास्पद गोष्ट आहे आणि प्रत्येक गोष्टीत म्हणायचं तमाशा चालू आहे राजकारण करते असं झालं तसं झालं लोकशाहीने वाढलं म्हणजे तमाशा आहे का लोकशाही ना आम्ही एखाद्या गोष्टीबद्दल लढा उभा करणं ही जर तमाशा म्हणत असेल तर मला वाटतं हे स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये तर काय करत असते हा सुद्धा खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट आहे हे लढ कल्पना करू होत नाही लक्षात ठेवा आता राहिला प्रश्न मूलभूत सुविधांचा गरजांचा एवढ्या वर्ष आषाढी एकादशीच्या निमित्तानं प्रत्येक वेळी कोट्यवधीचा निधी येतो वार्षिक योजनांमधून निधी येतो नगरोत्यांमधून निधी येतो आणि पंढरपूर शहरातल्या प्रत्येक लोकांच्या चेहऱ्यामध्ये आता जर समजा कॉलेज चौकातून खाली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जायचं म्हणलं तर त्यांना आता पंढरपूर शहरातल्या लोकांनी मला तर वाटतं घरामध्ये पावडरचे डबे घ्यायचे बंद केले

म्हणून खऱ्या अर्थाने पंढरपूर शहराच्या स्वाभिमानाने काम करू नये पंढरपूर शहरामध्ये सुशिक्षित उमेदवार कधी नव्याचे तीर्थ क्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मिळाले